मुंबईचे अध्यक्ष श्री आशिष शेलारजी, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले मंगलप्रभात लोढाजी, पराग अळवणीजी, आज ज्यांचा प्रवेश झालाय ते जगदीश अमीनजी आणि राजेंद्र नरवणकरजी. मला अतिशय आनंद आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये एक दीर्घ अनुभव असलेले आणि त्याहीपेक्षा संघटनेत आणि जनतेमध्ये एक चांगला कनेक्ट असलेले हे दोनही नगरसेवक भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत. जगदीश अमीन हे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष देखील राहिले आहेत. आजच त्यांनी त्याचा राजीनामा दिलेला आहे आणि संघटनेचा एक मोठा अनुभव हा त्यांच्या पाठीशी आहे. अनेक निवडणुका त्यांनी जिल्हाध्यक्ष म्हणून त्या निवडणुकांचं संचालन केलं आहे, त्याच्यामध्ये नियोजन केलं आहे आणि त्यामुळे खालच्या कार्यकर्त्यांशी त्यांचा कनेक्ट आहे. आणि एक नगरसेवक म्हणून देखील सातत्याने जनतेने त्यांच्यावर विश्वास दाखवलेला आहे. एक काम करणारा व्यक्ती अशा प्रकारची त्यांची इमेज आहे. त्यामुळे निश्चितच त्यांच्यासारखा एक चांगला नेता हा भारतीय जनता पक्षामध्ये आला याचा आम्हाला आनंद आहे. त्यांच्या कार्याचा आणि अनुभवाचा जो काही फायदा आहे तो भारतीय जनता पक्षाच्या विस्ताराकरता, विकासाकरता आम्ही निश्चितपणे करून घेऊ आणि त्यासोबत त्यांनाही योग्य प्रकारे सामावून घेऊन त्यांच्या अनुभवाच्या अनुसार ज्या ज्या योग्य संधी देता येतील त्या देण्याचा प्रयत्न आम्ही करू. राजेंद्र नरवणकरजी हे देखील अतिशय जमिनीशी जुडलेले अशा प्रकारचे नेते आहेत. विशेषतः त्यांच्या सगळ्या वॉर्डामध्ये, प्रभागामध्ये आणि आजूबाजूच्याही प्रभागांमध्ये त्यांचा अतिशय सामान्यातल्या सामान्य माणसाशी कौटुंबिक अशा प्रकारचा कनेक्ट आहे, ज्याला आपण जमिनीशी जोडलेला नेता म्हणतो, अशा प्रकारची प्रतिमा असलेले नरवणकर जे आहेत. आणि मला असं वाटतं की त्यांचाही आज भारतीय जनता पक्षामध्ये जो काही प्रवेश झाला आहे, त्यांनी अगदी स्पष्टपणे सांगितलं की राष्ट्रीय प्रवाहामध्ये काम करावं अशी माझी इच्छा होती आणि त्यामुळे मी हा निर्णय घेतला. त्यामुळे निश्चितपणे राष्ट्रीय प्रवाहामध्ये त्यांनी काम सुरू केलं आहे, <clears throat> त्याचा फायदा आम्हाला होईल. आमचे मंगलजी आहेत या ठिकाणी, मंगलजीच्या अनुभवाचा फायदा आणि मंगलजीचे हात देखील यामुळे बळकट होतील. परागजी पण आहेत आणि मला विश्वास आहे की आम्ही सगळे मिळून भारतीय जनता पक्षाला पुढे नेण्याकरता प्रयत्न करू. आमच्या संपर्कामध्ये मुंबई महापालिकेतील अनेक विविध पक्षातील माजी नगरसेवक आहेत. त्यातल्या बऱ्याच लोकांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याची इच्छा दाखवली आहे. पण आम्ही एक क्रायटेरिया केला आहे की ज्या माजी नगरसेवकांचा जनतेत कनेक्ट आहे अशा लोकांनाच आम्ही आमच्याकडे प्रवेश देणार आहोत. त्या पुढच्या काळात अजून काही प्रवेश हे भारतीय जनता पक्षामध्ये होतील. आणि शेवटी सगळ्यांचं आकर्षण एकच आहे, ते म्हणजे भारताचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी आणि त्यांनी या देशाला बदलवण्याकरता जे काही काम या ठिकाणी केलेलं आहे ते सर्वांनी बघितलंय. आणि मुंबई शहर ज्या प्रकारे मागच्या काळात युतीचं सरकार असताना आणि आता पुन्हा युतीचं सरकार आल्यानंतर बदलतं आहे, ज्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार होत आहे, ज्या प्रकारे या शहराकडे विशेष लक्ष दिलं जात आहे, एक ही जी जुन्या काळामध्ये केवळ मुंबई शहराकडे दुर्दैवाने शब्द वापरतो पण सोन्याचं अंड देणारी कोंबडी अशा प्रकारे पाहण्याची जी राज्यकर्त्यांची मानसिकता होती, त्याच्यामुळे मुंबई शहराला वर्षानुवर्ष ज्यांनी राज्य केलं त्यांनी काय दिलं असा जर प्रश्न विचारला तर शून्य असंच त्या ठिकाणी सांगता येईल. म्हणजे प्रमोदजी नेहमी सांगायचे की मुलगा 18 वर्षाचा झाला तर त्याला मिशी फुटतेच, त्याच्यामध्ये काही आईबापाचं कर्तृत्व नसतं. तशा प्रकारे मुंबईमध्ये जी काही थोडी बहुत कामं झाली ती स्वाभाविक अशा प्रकारची कामं त्यांच्या काळात झालेली आपल्याला पाहायला मिळाली. पण मुंबई शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं एकही प्रोजेक्ट हा त्यांच्या काळामध्ये ते करू शकले नाहीत. किंबहुना केवळ भाषणं करायची, भावनिक बोलायचं आणि मतं घेतल्यानंतर मुंबईकरांना विसरून जायचं, अशा प्रकारची जी रेजिम आपण बघितली. आणि अलीकडच्या काळात तर कोविडमधला भ्रष्टाचार, प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाणे असा वाक्प्रचार वर्षानुवर्ष आपण वापरला, पण तो वाक्प्रचार म्हणजे नेमकं काय असतं तर ते बघायचं असेल तर कोविडच्या काळामध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये जो काही भ्रष्टाचार झाला, लोक मरत होते, कारण ज्यांना कुठलाही एक्सपिरियन्स नाही, काल कंपनी तयार केली आणि आज त्यांना कोविड सेंटर दिलं आणि डॉक्टर न घेता, एम्प्लॉय न करता डॉक्टरांचे पैसे दिले गेले, नर्सेस नसताना नर्सेसचे पेमेंट दिले गेले आणि लोक मात्र तडफडून मरत होते. ही जी सगळी अवस्था आहे यातनं मुंबईला बाहेर काढायचं आणि लोकाभिमुख अशा प्रकारचं महानगरपालिकेचं शासन करायचं, या दृष्टीने आम्ही महायुती म्हणून एक चंग बांधलाय. ज्याही वेळी महापालिकेच्या निवडणुका होतील त्यावेळी निश्चितपणे आम्हाला बहुमत मिळेल आणि मुंबईला एक रिस्पॉन्सिव्ह अशा प्रकारचं महापालिका प्रशासन कसं असू शकतं हे आम्ही निश्चितपणे दाखवून देण्याचा प्रयत्न करू. आणि त्या प्रयत्नामध्ये हे जे काही नवीन साथीदार आम्हाला जगदीश अमीन आणि राजेंद्र नरवणकर यांच्या रूपाने मिळाले आहेत, मी त्यांचं अतिशय मनापासून स्वागत करतो आणि आमचे अध्यक्ष आशिष शेलारजी यांचं देखील अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो.
सर, एकीकडे मुंबई काँग्रेसला खिंडार पडत असताना महाराष्ट्र काँग्रेसमधील दिग्गज नेते अशोक चव्हाण भाजपाच्या संपर्कात आहेत, भाजपाच्या वाटेवर आहेत, अशी चर्चा सुरू आहे. काय सांगाल याविषयी?
मी तर तुमच्याचकडनं ऐकलं. असं आहे, मी एवढंच सांगू शकतो की काँग्रेसमधले अनेक चांगले नेते हे भारतीय जनता पक्षाच्या संपर्कात आहेत. ज्या प्रकारे काँग्रेस पक्ष गेले काही वर्षात वाटचाल करतोय, त्यातनं कुठेतरी जनतेचे जे नेते आहेत, ज्यांचा जनतेशी कनेक्ट आहे, अशा लोकांची गुदमर त्या ठिकाणी होते. आणि म्हणून देशभरामध्ये हा ट्रेंड आपल्याला पाहायला मिळतोय की जनतेचे लोक हे भाजपमध्ये प्रवेश करतायत. त्यामुळे निश्चितपणे काही मोठे नेते भारतीय जनता पक्षाकडे येतील हा मला विश्वास आहे. आज मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो, आगे आगे देखिए होता है क्या.